अरे ठहरो ना यार, क्या गड़बड़ कर रहे हो?
नारे तकबीर, तकबीर।
हम तुम्हारे साथ हैं। अरे ठहरो ना यार, क्या गड़बड़ कर रहे हो?
नारे तकबीर, तकबीर।
हम तुम्हारे साथ हैं।
जनाब कोमटराव यांच्या या व्हिडिओमधला सगळ्यात शेवटी दिला गेलेला नारा ऐकलात का? नाराय तकबीर अल्लाहू अकबर. एक काळ होता जेव्हा SHIVSENA पक्षप्रमुख वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नजरेला पडायचे तेव्हा जय भवानी जय शिवाजीची गर्जना आसमंतात दुमदुमायची. आता कोणते नारे लागतायत? नाराय तकबीर अल्लाहू अकबर. आणि ती लोक म्हणतायत उद्धव साहेब आप आगे बढो हम तुम्हारे साथ है. म्हणजेच काय, तुम्ही अशीच हिंदूंची टिंगल टवाळी करा, मस्करी करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. हो, टिंगल टवाळी आणि मस्करीच ना. आपल्या प्रत्येक भाषणामध्ये कोमटराव हेच तर म्हणतात, आम्हाला शेंडी जाणव्याचं हिंदुत्व मान्य नाही, आम्हाला अमकं हिंदुत्व मान्य नाही, आम्हाला तमकं हिंदुत्व मान्य नाही. अहो, तुम्हाला हिंदुत्व तरी मान्य आहे का? हे म्हणतात आम्हाला मंदिरामध्ये घंटा बनवणारा हिंदू नकोय. उद्या हे म्हणतील आम्हाला मंदिरामध्ये आरती म्हणणारा हिंदू सुद्धा नकोय, आरतीवर टाळ्या वाजवणारा हिंदू सुद्धा नकोय. विचार करा मित्रांनो, यांच्या या कृत्यामुळे, यांच्या या अशा वागण्यामुळे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आत्म्याला किती वेदना होत असतील. सध्या तर पितृपक्ष पंधरवडा चालू आहे. असं म्हणतात की या 15 दिवसांमध्ये आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी, त्यांच्या मोक्षासाठी श्राद्ध घालावं, पिंडदान करावं. मात्र जनाब कोमटराव यांनी तर हिंदू धर्माशीच फारकत घेतलेली आहे, त्यामुळे श्राद्ध आणि पिंडदान यांच्या गावीच नाही. विषय श्राद्ध आणि पिंडदानाचाच निघालेला आहे. तर तुम्हाला आवर्जून एक गोष्ट सांगावीशी वाटते. प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवर नुकताच श्राद्धविधीच्या बाबतीतला शास्त्रीय आणि वैज्ञानिक माहिती देणारा एक सुंदर असा व्हिडिओ नुकताच सादर केला गेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि श्राद्धविधींची, पिंडदानाची आणि कावळ्याची टेंगल करणाऱ्यांच्या थोबाडावर हा व्हिडिओ नक्की फेकून मारा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये भरपूर प्रमाणात शेअर करा. मित्रांनो, हिंदूंनी एक राहणं, एकजूट वाढवणं ही काळाची गरज झालेली आहे. धर्म आणि शास्त्र यांची वैज्ञानिक आणि शास्त्रीय माहिती आपल्याला असणं आणि आपण ती पुढच्या पिढीला देणं आपलं आद्य कर्तव्य आहे असं समजा. नैतिक जबाबदारी उचला आणि उपक्रमामध्ये सहभागी व्हा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, जेव्हा वंदनीय बाळासाहेब ठाकरे भाषणासाठी उभे राहायचे तेव्हा त्यांचं भाषण सुरू होण्या अगोदर जवळपास 1.5, 2, 3 मिनिट फक्त आणि फक्त गर्जना व्हायच्या. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष आसमंतामध्ये दुमदुमायचा. आणि आता मतांसाठी कोमटराव इतके लाचार झालेले आहेत की यांच्या तोंडावर, यांच्या समोर नाराय तकबीर म्हटलं जातं, मात्र यांना त्याचं काहीच वैषम्य वाटत नाही, त्याची यांना काही लाज वाटत नाही किंवा त्याची यांना चीड सुद्धा येत नाही. कारण या माणसाला ना धर्माशी देणं घेणं आहे, ना मराठी माणसाशी देणं घेणं आहे, ना विकासाशी देणं घेणं आहे. या माणसाला फक्त आणि फक्त स्वतःची तुंबडी भरायची आहे. मी आणि माझे कुटुंब हीच माझी जबाबदारी, इतकंच या माणसाचं आद्य कर्तव्य आहे. हे जिथे कुठे भाषणाला जातात तिथे फक्त आणि फक्त गद्दार खोके, गद्दार खोके इतकंच बोलतात. नुकतेच हे संभाजीनगरात येऊन गेले. संभाजीनगरच्या पैठणमध्ये येऊन यांनी भाषण ठोकलं आणि संभाजीनगरचे विद्यमान खासदार संदीपान भुमरे यांच्यावर टीका केली. यांच्यावर टीका करत असताना कोमटरावांनी पैठणच्या संत एकनाथ बाबांचा दाखला दिला. बरं, हा दाखला देत असताना हे बोलले की पैठण या भूमीने संत एकनाथ दिले, मात्र महाराष्ट्राच्या मातीने एक गद्दार नाथ दिलेला आहे. म्हणजेच कोण, तर eknath shinde. महाराष्ट्राच्या मातीने संत ज्ञानेश्वर सुद्धा दिलेले आहेत, संत नामदेव दिले आहेत, संत सावतामाळी दिलेले आहेत, गोरा कुंभार दिलाय, संत श्रेष्ठ तुकाराम महाराज दिलेले आहेत. हे यांना दिसत नाही का कधीच? पैठण आणि एकनाथ महाराज हे समीकरण आहे. आता एकनाथ हे नाव निघालं की यांची रात्रीची झोप उडते, त्याच्यामुळे एकनाथ हे नाव ऐकलं की ह्यांना लगेच शिंदे साहेबांवर टीका करावीच लागते. त्याच्याशिवाय ह्यांना अन्नाचा घास ह्यांच्या नरड्याखाली गिळला जात नाही. यांचं म्हणणं असं आहे की गद्दारांना गाडून टाका. अहो, लोकसभेला तुम्हालाच गाडून टाकलं की शिंदे सेनेनं. कोमटराव म्हणतात की माझ्यासोबत लोकांची सहानुभूती आहे, शिवसैनिकांची सहानुभूती आहे. भ्रम आहे, भ्रम. जर सहानुभूती असते ना तर eknath shinde यांचा एकही खासदार निवडून येऊ शकला नसता. मात्र eknath shinde यांचे 13 पैकी 7 खासदार निवडून आलेले आहेत आणि कोमटराव तुमचे 23 पैकी 9 खासदार निवडून आलेले आहेत. तुम्हीच विचार करा, मराठी माणसाची आणि शिवसैनिकांची सहानुभूती कोणासोबत आहे? हा कोमटराव कोमटुद्दीन eknath shinde साहेब यांना कलंक बोलला. खरं तर बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाला कलंक हाच माणूस आहे. काल परवाच झालेल्या एका मुलाखतीमध्ये eknath shinde हेच तर बोलून गेले ना की अहो बाळासाहेबांच्या नावाला कलंक तर हाच माणूस आहे, हा काय आमच्यावर टीका करतो. याच्या पलीकडे जाऊन eknath shinde यांचे सहकारी आणि संभाजीनगरमधील आमदार आणि नुकतेच सिडको या महामंडळाचे अध्यक्ष झालेले संजय शिरसाट यांनी तर अत्यंत टोकाला जाऊन uddhav thackeray यांची लायकी काढलेली आहे. संजय शिरसाट यांचं म्हणणं असं आहे की uddhav thackeray नेहमी निष्ठेच्या गप्पा करतात, मात्र यांच्याकडे आता निष्ठा उरलेली नाहीये तर फक्त विष्ठा उरलेली आहे आणि uddhav thackeray यांनी तोंड उघडलं की त्यांच्या तोंडातून विष्ठा बाहेर पडते. आतापर्यंत कोमटरावांवर इतकी जहरी टीका कोणी करत नव्हतं, मात्र आता अनेकांचा संयम सुटायला लागलेला आहे. त्याचं कारणही तितकंच सरळ आहे मित्रांनो. हा माणूस ऊट सूट कोणालाही काहीही बोलतो. अब्दुल सत्तारला अब्दुल गटार म्हणतो, एकनाथ शिंदेंना मिंधे म्हणतो. कधी कधी प्रश्न पडतो, बाळासाहेब ठाकरे यांनी या माणसावर संस्कार केलेत की नाही? इतक्या गलिच्छ तोंडाचा माणूस, इतकी गलिच्छ वाणी असणारा माणूस हा खरंच बाळासाहेबांचा पुत्र असू शकतो का? आपल्या अखेरच्या क्षणांमध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी एका सभेतून जाहीररित्या सांगितलं होतं की जसं तुम्ही मला सांभाळलं तसंच माझ्या उद्धवला सांभाळा, माझ्या आदित्यला सांभाळा. हे सांगण्याची वेळ बाळासाहेबांवर का आली त्याचं कारण सरळ आहे मित्रांनो. बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा माहीत होतं की आपलं पोरग नालायक आहे. आपल्या या नालायक कार्ट्याने आपल्या हयातीत आपलेच हाल केलेले आहेत. आपण गेल्यानंतर हा शिवसैनिकांचे किती बेकार हाल करेल याची कदाचित वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना आधीच कल्पना आलेली असावी. हा कोमटराव नेहमी मर्द आणि नामर्द, मर्द आणि नामर्द अशा गप्पा मारतो ना, तर मग जेव्हा याच्यासमोर नाराय तकबीरचे नारे दिले जात होते तेव्हा याची मर्दानगी कुठे गेलेली होती? अलिबागच्या 11 बंगल्यांमध्ये लपून बसली होती का? मात्र या कोमटरावांचे आता अत्यंत हाल चालू आहेत. कोमटराव अजूनही मुख्यमंत्री पदासाठी अडून बसलेले आहेत आणि याच एका मुद्द्यावरून काँग्रेस कदाचित यांच्या टिरीवर लाथ मारून यांना महाभकास आघाडीतून बाहेर करेल. शरद पवार आणि काँग्रेस हे दोघं मिळून maharashtra मध्ये आघाडी करतील आणि विधानसभेची निवडणूक लढतील. या कोमटरावाला कदाचित एकट्यानं स्वबळावर लढावं लागणार आहे आणि हा माणूस जर महाभकास आघाडीतून बाहेर पडला तर कुत्रे सुद्धा यांचे हाल खाणार नाहीत मित्रांनो. कोमटरावांना जरी असं वाटत असेल की हिरवे मतदार आपल्या सोबत आहेत, तर अरे हे हिरवे यांच्या सख्या बापाचे होऊ शकले नाहीत, हे तुमचे काय होणार आहेत? औरंगजेबाचं ह्यांना कौतुक आहे. त्या औरंगजेबाने स्वतःच्या बापालाच म्हणजे शहाजहानला कैदेत ठेवलेलं होतं. स्वतःच्या भावाचा म्हणजे दाराचा खून केला आणि त्याचं शीर एका तबकामध्ये शहाजहानकडे पाठवलं. त्या औरंगजेबाचं यांना कौतुक. अरे जे आपल्या काकाच्या मामाच्या मुलीला सोडत नाही ते तुम्हाला सोडणार आहेत का? कोमटरावांनी काय करावं आणि कसं वागावं ते त्यांचं त्यांनी बघावं, आम्ही सांगत बसणार नाही, कारण हा माणूस ऐकण्याच्या पलीकडे निघून गेलेला आहे मित्रांनो. मात्र वाईट फक्त इतक्याच गोष्टीचं वाटतं की या माणसाच्या या असल्या वागण्यामुळे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आत्म्याला किती त्रास होत असेल. आपण सगळेजण मिळून प्रार्थना करूया की बाळासाहेब तुम्ही काळजी करू नका, जोपर्यंत आमच्यासारखे कट्टर जिवंत आहेत तोपर्यंत तुमचा हिंदुत्वाचा विचार आम्ही नेहमीच पुढे नेत राहू. आणि म्हणूनच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हा नवा उपक्रम चालू केलेला आहे मित्रांनो. ह्यावर नुकताच श्राद्ध विधींच्या बाबतीतला शास्त्रीय आणि वैज्ञानिक माहिती देणारा एक सुंदर असा व्हिडिओ सादर करण्यात आलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा त्या लिंकला क्लिक करा, तो व्हिडिओ नक्की बघा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा मजबूत सबस्क्राईब करा. धर्म आणि शास्त्र यांची शास्त्रीय आणि वैज्ञानिक माहिती आपणही जाणून घेतली पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीला देखील दिली पाहिजे, ही आपली नैतिक जबाबदारी आहे मित्रांनो. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हिंदू प्रपंचच्या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.